सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या बाबतीत रामगिरी महाराजांनी त्यांची बदनामी केल्याबद्दल आणि त्यांचा अपमानजनक उल्लेख केल्याबद्दल आणि मुस्लिम समाजाची बदनामी केल्याच्या निषेधार्थ सर्वधर्मीय मोर्चा जो आहे तो पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर या शुक्रवारी काढण्यात आला होता. त्या मोर्चाच्या दरम्यान काही आंदोलकांनी गुस्ताखे नबी की एक सजा, सर तन से जुदा सर तन से जुदा अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यातील काही आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले. त्याचा एक्झॅक्ट आकडा तर मिळाला नाही, मात्र साम मराठीने तीनशे जणांवर गुन्हे दाखल झाले अशा पद्धतीचा आकडा कुठून दिला त्यांच्या प्रतिनिधींनाच माहिती, मात्र एक्झॅक्ट आकडा त्याच्या बाबतीतला मिळू शकलेला नाही. खरं तर आपण एक आठवडाभरापूर्वीच या विषयावर व्हिडिओ बनवला होता की रामगिरी महाराजांनी जे काही त्यांचा हरिनाम सप्ताह होता त्या सप्ताहामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी पैगंबर साहेबांचा जाणीवपूर्वक अपमानकारक उल्लेख केला आणि त्याचा एक त्या त्यांच्या वक्तव्याकडे ॲक्च्युली कोणी लक्षही दिलं नव्हतं, मात्र त्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवून जो आहे तो त्यांनी त्यांच्या फेसबुकच्या पेजवर टाकला आणि नंतर तो मुद्दा जो आहे तो प्रकाश झोतामध्ये आला. तोपर्यंत त्या मुद्द्याला कोणी जास्त लक्ष दिलं नव्हतं आणि इव्हन रामगिरी महाराजांकडे पण कोणी लक्ष दिलेलं नव्हतं. ज्या व्यक्तिमत्वाला जगभरातील मुस्लिम आदर्श मानतात आणि मुस्लिमेतरही कित्येक बांधव त्यांना मानतात, त्यांच्याविषयी अशा पद्धतीनं ज्यावेळी बदनामीकारक वक्तव्य केलं जातं त्यावेळेस स्वाभाविक आहे की त्याच्या बाबतीत मनामध्ये एक राग येतो, प्रचंड चीड निर्माण होते आणि त्याच्यानंतर या पद्धतीचे मोर्चे, आंदोलने या गोष्टी स्वाभाविक आहेत, त्या गोष्टी समजूही शकतो. मात्र तेही करू नका. आपण याच अशाच पद्धतीने एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते आपण आवाहन केलं होतं की त्याही गोष्टी करू नका, कारण की मोर्चे, आंदोलने, रस्त्यावर उतरून टायर जाळणे, रस्ते अडवणे या गोष्टीनं खरंच ज्या पद्धतीनं पैगंबर साहेबांविषयी बोललं गेलंय त्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण काही क्लॅरिफिकेशन देऊ शकतो का? तर नाही देऊ शकत. ज्यावेळी एखादी गोष्ट जाणीवपूर्वकच केली जाते, तुम्ही रस्त्यावर उतरावं या हेतूनेच केली जाते, त्यावेळी तुम्ही खरंच रस्त्यावर उतरलं पाहिजे का याचा विचार मुस्लिम समाजाने केला पाहिजे असं मला वाटतं. मागच्या आठवड्यामध्ये जो आपण व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओचा प्रभाव इतका पडला की मला लिटरली रामगिरी महाराज यांच्या संस्थानातले जे गगनगिरी महाराज होते ते गगनगिरी महाराज ज्या संस्थानाच्या वारीला जायचे, शंकर स्वामी महाराज यांचं संस्थान आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, त्यांचे जे सचिव आहेत बबन जाधव यांचा फोन मला आला होता आणि ते फोनवर काय म्हणाले हे तुम्ही ऐका.
जय महाराष्ट्र, सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम, जय महाराष्ट्र साहेब. बोला, कोण बोलताय?
मी मराठा माणूस आहे, शिऊर बंगला संभाजीनगरचा आहे.
बरं बरं, काय नाव साहेब आपलं?
बबन जाधव.
जाधव साहेब, जय जिजाऊ, बोला.
हा जय जी साहेब, तुमचा व्हिडिओ पाहिला, डोळ्यात पाणी आला.
बरं बरं बरं, बोला की काय म्हणताय?
आमच्या खरोखर एकदम छान मांडणी मांडली पैगंबराबद्दल आणि सडकून म्हणजे नाटकी साधू संतांचं खूप मस्तपैकी समाचार घेतला.
बरं बरं,
खूप कौतुक तुमचं बरं का.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद सर.
आणि माझी एक आणखीन ओळख सांगतो, मी शंकर स्वामी संस्थानचा सचिव आहे साहेब.
हा, शंकर काय?
शंकर स्वामी महाराज संस्थान आहे आमचं,
शंकर, बरं बरं बरं,
खूप मोठे खूप मोठं संस्थान आहे.
क्या बात है, क्या बात है, हां,
आणि आमचा पण एक लाख एक लाखाचा आता सप्ताह झाला
क्या बात है, क्या बात है, हां हां.
आणि दोनशे एकोणावीसावा सप्ताह होता, दोनशे एकोणावीस.
अरे बाबा रे, म्हणजे ह्यांच्यापेक्षा जुना सप्ताह तुमचा होता म्हणायचं.
हो, एक शंभर वर्षाचा. आणि जे हे संस्थानावर बसले रामगिरी,
हां,
ते जे गंगागिरी महाराज आहेत ते आमच्या शंकर स्वामीच्या वाऱ्या करत होते.
बरं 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 बरं.
आणि रा गंगागिरी महाराज ज्यावेळेस आळंदीला पंढरपूरला जायचे
बरं,
ते स्वतःची झोपडी जाळत होते.
अरे बाबा रे, हां हां.
तुम्ही गंगागिरी महाराज बघा, नारायणगिरी महाराज बघा, आणि रामगिरी बघा कसे बसले तिकडे येऊन.
<laughs> आता काय करणार तो?
कोर्ट मॅटर होऊन बसले साहेब, हे अत्यंत हुशार माणूस इथे येणार होते,
बरं बरं, हां हां हां.
पण हे राजकीय पुढाऱ्यांनी त्याच्यात हस्तक्षेप केला आणि अशी व्यक्ती येऊन बसली, त्याच्यामुळं हा समाज समाज समाजात भांडणं होणारच.
आता काय चुकीची व्यक्ती चुकीच्या ठिकाणी बसल्यावर त्या गोष्टी होणारच सर. आता काय.
शंभर टक्के चुकीचं आहे. ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस माझी अशीच प्रतिक्रिया नाही, मला बऱ्याच लोकांनी गावात दापलं, पण म्हणलं हे चुकीचंच आहे, हे चुकीचंच आहे.
बरं बरं, धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही भूमिका निदान घेताय ती खूप महत्वाची आहे.
हो नक्की नक्की
आणि तुमच्या फोनमुळं तुमच्या फोनमुळं मला तो व्हिडिओ बनवला याचं सार्थक झाल्यासारखं आता वाटायला लागलंय बघा.
एकदम भारी. मला तुमचं खूप हा शंभर टक्के मी इतक्या लोकांना फॉरवर्ड करणार आहे तो का, खरोखर खूप कौतुक तुमचं बरं का.
धन्यवाद सर, धन्यवाद.
विशेष म्हणजे आमचे जे शंकर स्वामी महाराज आहे यांची पुण्यतिथी पंधरा दिवसाची भरती, एक लाख समाज त्या पुण्यतिथीला सुद्धा राहत असतो.
अरे बाबा बाबा, चांगलंच मोठ्या मोठं हे म्हणजे
आणि हो, आणि एकशे तेहतीस फूट मंदिर, एकशे तेहतीस फूट मंदिर आहे आमचं शंकर स्वामी.
मी आलो ना तिकडं छत्रपती संभाजीनगरला की आपल्या मंदिराला नक्कीच भेट देईन सर.
हा शंभर टक्के मला फोन करा किंवा मी फोन करीन, तुम्हाला बोलून घेईन, स्वागत समारंभ तुमचं कौतुक करीन सर. मी खरोखर मी खूप तुमचा व्हिडिओ पाहून खूप आम्हाला त्याच्यात आनंद वाटला बस.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद सर, thank you. भेटूया सर, नक्की नक्की नक्की.
ठीक आहे सर, भेटू नक्की नक्की सर, नक्की.
Thank you thank you sir, thank you.
आपण सर्वांनी ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ही चांगल्या पद्धतीने ऐकली. तर आपण हे विचारांचं जे काही परिवर्तन आहे ते परिवर्तन करण्याकडे लक्ष देतोय. मात्र या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या घोषणा दिल्या जात आहे त्या घोषणांनी आम्ही जे एक वैचारिक मंथन करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये देखील बाधा येत आहे असं तुम्हाला वाटत नाही का? हा प्रश्न त्या ठिकाणी त्या घोषणा देणाऱ्यांना माझा आहे. पैगंबर साहेबांवर जगभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची चिकित्सा केली जाते, टीकात्मक परीक्षण केलं जातं. बरं, हे पैगंबर साहेब ज्यावेळी अस्तित्वात होते, हयात होते, त्यावेळेपासून देखील या गोष्टी आजही पर्यंत चौदाशे वर्ष झाले तरीही सुरूच आहेत. मात्र त्या गोष्टी सुरू असताना त्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीने काहीतरी हिंसक कृती करत बसणे किंवा त्या ठिकाणी काहीतरी हिंसक काहीतरी घोषणा देणे याने साध्य नक्की काय होणार आहे? याने विचारांमध्ये काही बदल होणार आहे, वैचारिक काही मंथन होणार आहे, वैचारिक काही परिवर्तन होणार आहे? तर मला तरी निदान असं वाटत नाही की या सगळ्या आंदोलनांनी, या सगळ्या काहीतरी मोर्चांनी काहीही साध्य झालेलं आहे. रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना अटक व्हायला पाहिजे याही मताचा मी आहे. मात्र ती अटक जर होत नसेल, कायदा जर कायद्याचं काम नसेल तर आपण कोर्टामधून देखील त्याच्यासाठी ऑर्डर आणू शकतो, हे देखील आपल्याला माहित आहे. बरेच जण त्या विषयावर कामही करत असतील किंवा नसतीलही करत, मात्र त्या वेळे त्या विषयावर काम करायचं आहे. पण ते न करता रस्त्यावर उतरून ज्या काही पद्धतीने घोषणा दिलेल्या आहेत, मग जे लोक आपल्यासोबत आहेत एवढ्या दिवसापासून, जे लोक आपली मतं व्यवस्थित पद्धतीने ऐकून घेतात, निदान विचार करतात या गोष्टींचा, की जे लोक वैचारिक पद्धतीने मांडणी करतात निदान त्यांचं तरी आपण ऐकून घेतलं पाहिजे. त्यातले देखील काही लोक जे आहेत ते दूर होतात मग तुमच्या या सगळ्या गोष्टींमुळे. मग हे जे नुकसान आहे हे नुकसान नक्की भरून कसं काढायचं याचं उत्तर कृपया त्या ठिकाणी घोषणा देणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि माझे बंधू जे आहेत त्यांनी त्याची उत्तर कृपया मला द्यावी. पैगंबर साहेबांची चिकित्सा ही पूर्णपणे झाली पाहिजे, कौतुकाच्या अंगाने देखील झाली पाहिजे, टीकात्मक अंगाने देखील झाली पाहिजे आणि त्याची उत्तरं आपण एक अभ्यासक म्हणून व्यवस्थित पद्धतीने आपल्याला देता आली पाहिजे. जर आपण सक्षम नसू ती उत्तरं देण्यामध्ये तर आपण उत्तरं देऊच नाही, पण ती जर देता येत नसतील तर त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून काहीतरी चुकीच्या पद्धतीने काहीतरी कृती करून आपल्या माध्यमातून समाजाची पूर्ण बदनामी होईल अशा गोष्टी कशासाठी करता? बरं, त्या सगळ्या लोकांवर त्यातले जे कुणी घोषणा दिल्या त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची कार्यतत्परता जी काही पोलिसांनी दाखवली त्या कार्यतत्परतेचं खरं तर मला खूप कौतुक करायचं आहे. त्या सर्व पोलिसांच्या गळ्यामध्ये खरं तर मला हार घालायचे, त्यांचा जाहीर सत्कार करायचा आहे, कारण की त्यांनी एवढी कार्यतत्परता जी काही दाखवली ती कार्यतत्परता ना भूतो ना भविष्यती महाराष्ट्रामधील जनतेने पाहिली असेल. आज आपण पाहतोय बदलापूर सारख्या ठिकाणी जे आहे त्या एका लहान मुलीवर बलात्कार झाला, तिचा गुन्हा दाखल करून घ्यायला बारा तास गेले. मध्यरात्रीपर्यंत त्यांच्या मुलीच्या ज्या आईला आहे त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये बसवून ठेवलं. काल एबीपी माझा पण माझाचा पण त्याच्यामध्ये जो आहे त्यांनी मुलाखत त्यांची घेतली, त्यांनी ते सगळं ऐकवलं की त्यांच्या बाबतीत पोलिसांनी कशा पद्धतीने वागणूक दिली. त्याही पलीकडे जाऊन नितेश राणे यांच्यासारखी व्यक्ती जी पोलिसांना उघडपणे आव्हान देते, पोलिसांना लिटरली पोलीस लाचार आहेत का अशा पद्धतीने त्या ठिकाणी वक्तव्य करते आणि त्यांना पोलीस जे आहे ते कुठल्या पद्धतीनं अटक करत नाही, त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचे गुन्हे दाखल नाही. आणि मात्र ही जी काही कार्यतत्परता पोलिसांनी दाखवली त्या कार्यतत्परतेचं देखील मला खूप कौतुक वाटतं आणि त्यांचा सत्कारच करावा असा वाटतो. अशीच कार्यतत्परता पोलिसांनी शिंदे गटाचे एका मोर्चामध्ये, एका आंदोलनामध्ये त्यांनी डायरेक्ट बंदूक जी आहे ती बाळगण्याची, बंदुकीची परवानगी द्या वगैरे अशा पद्धतीच्या जे आहेत ते वक्तव्य केले आणि जे निर्दोष आहेत ते काही मारले गेले तरी चालतील, मात्र दोषी हा मारलाच गेला पाहिजे अशा पद्धतीचे देखील वक्तव्य त्यांनी केले. तर तीही ऐका.
मैंने मुख्यमंत्री साहब देवेंद्र फडणवीस साहब को विनंती की है कि महिला को रिवॉल्वर की परवानगी दे और विशेषकर अमरावती में अगर वो परवानगी देंगे तो मैं सभी बहनों को रिवॉल्वर मेरे तरफ से लेके दूंगा। वो आत्मरक्षा के लिए रिवॉल्वर रखे और जो भी उसमें दो चार अच्छे आदमी भी मर गए तो चलेंगे, लेकिन गलत आदमी कोई भी बचना नहीं चाहिए। मैं उनका समर्थन करूंगा, किसी भी कोर्ट कचहरी हुई तो उसका खर्च भी मैं करूंगा।
आता नेमनानी म्हणत होते प्रत्येकाला रिव्हॉल्वर देतो, त्याले द्यायचं आहे का नाही ते मला माहित नाही, पण पहिले मला द्या, पहिले मला द्या, कारण का जास्त गरज मला आहे आता.
आता तुम्ही ऐकलं हे आणि त्याच मोर्चामध्ये भाजपचे खासदार देखील त्याच पद्धतीनं जे आहे ते वक्तव्य करतात आणि या सर्वांवर कुठल्याही पद्धतीचे गुन्हे दाखल होत नाही, कुठल्याही पद्धतीच्या कारवाई होत नाही आणि मात्र या ठिकाणी घोषणा दिल्या ज्या घोषणांचं आपण समर्थन देखील करत नाही, तर त्या घोषणा दिल्यानंतर मात्र कार्यतत्परतेने पोलिसांनी जे आहे ते कारवाई केली आणि काही लोकांवर गुन्हे दाखल केले. ही जी काही पार्शलिटी पोलीस दल आणि जे काही गृह खातं करतंय ते का करतंय, याच्या मागची कारणं काय ही त्याची त्यांनी शोधली पाहिजेत. मुळातच रामगिरी महाराजांनी जी काही वक्तव्य केली त्या सगळ्या वक्तव्यांचा आपण निषेध व्यक्त केलेला आहे. मुस्लिम समाजाला देखील आमचं हे पूर्णपणे या माध्यमातून आव्हान आहे की कुठल्याही पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने या विषयावर व्यक्त होऊ नका. एक चांगला समाज, एक वैचारिक समाज याची एक जी प्रचिती आहे ती दाखवण्याचा या माध्यमातून आपण प्रयत्न करा. तुम्ही कुठल्या व्यक्तीसाठी रस्त्यावर उतरताय, कुठल्या व्यक्तीसाठी टायर जाळताय, कुठल्या व्यक्तीसाठी रस्ते अडवताय, मोर्चे काढताय आणि घोषणा देताय हे तरी तुम्हाला समजतंय का? त्या व्यक्तीची वैचारिक बैठक काय? तुम्ही स्वतः ते बबन जाधव जे आहे ते यांच्या तोंडून त्या सगळ्या गोष्टी ऐकल्या. त्या व्यक्तीला साधं मीडियाच्या समोर आल्यानंतर बोलताही येत नाही, त्या व्यक्तीला प्रश्न विचारल्यानंतर त्याची उत्तरही देता येत नाही, सपशेल ती व्यक्ती त्या ठिकाणाहून पळून जाते.
तर अशा व्यक्तीला तुम्ही एवढी किंमत देताय, एवढे तुम्ही हजारोंचे मोर्चे काढताय, रस्त्यावर येताय, स्वतःचा पैसा वाया घालवताय, स्वतःचा वेळ वाया घालवताय, स्वतःची शक्ती वाया घालवताय, कशासाठी? तर कुठल्या माणसासाठी तुम्ही रस्त्यावर उतरताय आणि काय करताय, त्यांचं वैचारिक मंथन काय, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा आणि त्याच्यानंतर जे आहे ते रस्त्यावर उतरायचं का नाही ते ठरवा. एवढ्या दिवसापासून मी देखील रामगिरी महाराजांचे काही न्यूज चॅनलवरच्या मी चर्चा वगैरे ऐकल्या, काही वैचारिकता नाही. त्यांना ते स्क्रिप्ट लिहून दिलेली होती, ते स्क्रिप्ट लिहिलेले त्यांनी वाचून दाखवली का बोलून दाखवली, सपशेल त्या व्हिडिओमधून दिसतंय. त्या व्यक्तीला जर समोर आले तर पाच मिनिट देखील ती वैचारिक चर्चा करू शकत नाही ती व्यक्ती. अशा व्यक्तीसाठी तुम्ही रस्त्यावर उतरताय, अरे क्वालिटी आहे का नाही आपली काय? आपण बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी सांगत असतो की पैगंबर साहेब एका रस्त्यावरून एका वाटेवरून जायचे आणि एक महिला त्यांच्यावर कचरा टाकायची. मग पैगंबर साहेबांच्या अंगावर एक दिवस आला की त्या महिलेने कचरा टाकला नाही. काही दिवस पैगंबर साहेबांनी पाहिलं आणि पैगंबर साहेब त्या महिलेला भेटायला गेले. तर या गोष्टी आपण अभिमानाने जे आहेत ते सांगत असतो समाजामध्ये. आणि पैगंबर साहेबांच्या हयातीमध्ये असे कितीतरी पैगंबर साहेबांचे शत्रू होते जे पैगंबर साहेबांना मारण्यासाठी आले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी पैगंबर साहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांचा स्वीकार केला, हे देखील आपल्याला माहिती आहे. मग ते कशाच्या जोरावर झालं? ते सर तन से जुदा अशा घोषणा दिल्यामुळे झालं की वैचारिक जी काय आहे ती बैठक त्या ठिकाणी झाली, वैचारिकता जी आहे पैगंबर साहेबांचे विचार जे आहेत त्यांना आवडले म्हणून या गोष्टी घडल्या. तर याचा सारासार विचार जो आहे तो मुस्लिम समाजातील जे लोक त्या घटनेचा आधार घेऊन, त्या वक्तव्याचा, रामगिरी महाराजांचा आधार घेऊन समाजाला देखील भडकावण्याचा जे काही प्रयत्न करत आहेत त्या लोकांनी या गोष्टीचा व्यवस्थित पद्धतीने विचार करायला हवा असंही मला वाटतं. मुस्लिम समाजाला रस्त्यावर उतरवण्याचं हे मोठं षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्रामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत आणि त्या यशस्वी झाल्याबद्दल मी त्या षडयंत्रामागे राज्य सरकारचे जे जे लोक होते आणि राज्य सरकारचे जे कोण रामगिरी महाराज यांच्यासारखे जे काही कोणी दलाल होते त्या दलालांचे देखील अभिनंदन करतो आणि मुस्लिम समाजाचे देखील एक्स्ट्राचे अभिनंदन करतो, कारण तुम्ही त्यांच्या षडयंत्राला पूर्णपणे बळी पडलात. तिथे वैचारिक टीका टिप्पणी, वैचारिक वाद प्रतिवाद न करता त्या ठिकाणी रस्त्यावर उतरला, टायर जाळली, रस्ते अडवले, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उभे राहिलात, तिकडून सकल हिंदू मोर्चे निघतात, इकडून सकल मुस्लिम मोर्चे निघायला लागलेत आणि मग त्या ठिकाणी घोषणा दिल्या जातात, मग गुस्ताखे नबी की एक सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा. माझं मुस्लिम समाजाला सांगणं आहे, वैचारिक जो आहे तो प्रतिवाद करायला तुम्ही तयार राहा. वैचारिक प्रतिवाद जर तुम्हाला करता येत नसेल तर कृपा करून शांत बसा. तुमच्यामध्ये ती कॅपेबिलिटी नाहीये, तुमच्यामध्ये ती कॅपॅसिटी नाहीये हे ओळखा आणि शांत राहा. आणि जे लोक वैचारिक वाद प्रतिवाद करू शकतात त्यांना कृपा करून पुढे आणा. आपल्याला ज्या काही गोष्टी करायच्या त्या वैचारिक परिवर्तनाने करायच्या आहेत. या हिंसक स्वरूपाच्या घोषणा देऊन काहीही साध्य होणार नाहीये. त्यामुळे कृपा करून या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी कृपा करून बंद करा. कुठल्याही पद्धतीनं अशा पद्धतीनं हिंसक घोषणाच काय, हिंसक कुठल्याही पद्धतीची कृती देखील करू नका, कारण याने काहीही साध्य होत नाही. याच्याही पुढे जाऊन माझं आपल्या सर्वांना नम्र आव्हान आहे की पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये सोळा तारखेला ईद ए मिलाद आहे, पैगंबर साहेबांची जयंती आहे, त्याच्यानंतर सतरा तारखेला गणेश विसर्जन आहे. तर या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या घटनांचा इम्पॅक्ट जो आहे तो सोळा आणि सतरा तारखेला पडणार नाही, याची कृपा करून काळजी घ्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील बोललेलो आहे, मुस्लिम समाजाने ईद ए मिलाद कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे, पैगंबर साहेबांची जयंती कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे, आपण वैचारिक जयंती साजरी केली पाहिजे, आपण पैगंबर साहेबांच्या पुस्तकांचं वाटप जे आहे ते जास्तीत जास्त केलं पाहिजे, त्यांचे जे विचार आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. ते का पोहोचवले पाहिजेत? कोणीतरी इस्लाममध्ये यावं याच्यासाठी ते करायचे नाहीयेत. पैगंबर साहेबांविषयीचा त्यांचा जो काही गैरसमज आहे, पैगंबर साहेबांच्या बाबतीमध्ये ज्या काही बदनामीकारक जे काही पसरवलं जात आहे ती बदनामी जी आहे ती बंद होण्यासाठी या गोष्टी करायच्यात. आजही पर्यंत कित्येक जणांनी, साने गुरुजी असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, विनोबा भावे असतील, असे कित्येक महान विभूतींनी जे आहे ते पैगंबर साहेबांवर लिखाण केलेलं आहे. या सगळ्यांनी पै पैगंबर साहेबांवर लिखाण करून त्यांच्यावर कौतुकास कौतुकाची सुमनं उधळून देखील काय इस्लाम स्वीकारलाय का? तर नाही स्वीकारला. तर याच पद्धतीनं जे आहे ते आपण पैगंबर साहेबांचे जे विचार आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि ते वैचारिक स्वरूपाने पोहोचवले पाहिजेत. ते गुस्ताखे नबी की एक सजा सर तन से जुदा असं म्हणून ते पोहोचणार नाहीत. तशा जर घोषणा दिल्या तर जे लोक काठावर बसलेले आहेत ते काठावर बसलेले लोक देखील आपल्यापासून लांब जातील, ते आपल्या जवळ येणार नाहीत. मी एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर कृपा करून जास्तीत जास्त शेअर करा, याच्यावर आपल्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया द्या. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.